कपिल पिंगळे खुनातील 4 आरोपींना 7 तासात अटक. MIDC Waluj पोलिसांची कामगिरी. कपिल सुदाम पिंगळे वय 31 वर्ष यास वडगाव कोल्हाटी खदाणीच्या जवळ वडगाव ते तिसगाव चौफुलीकडे जाणाऱ्या रोडवर यश फत्तेल शकर आणि त्यांच्यासोबतचे 3 इसमांनी कपिल पिंगळे याचा गावठी पिस्तलनं गोळी मारून जीवे ठार मारून खून केला म्हणून MIDC Waluj येथे गुन्हा दाखल झाला होता.
काल दिनांक 19/7/2024 रोजी MIDC Waluj पोलिसांना अशी माहिती मिळाली की वडगाव कोल्हाटी जो रोड आहे त्या रोडवर एक डेड बॉडी पडलेली आहे आणि त्या बॉडीजवळच एक गावठी कट्टा देखील आहे. अशी माहिती मिळाल्यावरून MIDC वाळूजचे PSI Sandeep Shinde हे प्रथम घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं. जी बॉडी होती त्या मयताचं नाव होतं कपिल सुदाम पिंगळे, वय वर्ष 33. हा त्याच परिसरातला रहिवासी होता. हा गुडलक हॉटेल भाड्याने चालवत होता सीएट कंपनीजवळ. सदर ठिकाणी PI Shinde साहेब, नंतर मी देखील व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुदाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 3(5), 140(1), सहकलम 3(25 आर्म्स ॲक्ट, सहकलम 135 MAHARASHTRA पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे 18 तारखेच्या रात्रीच्या सुमारास जयेश उर्फ यश संजय फतेलष्कर हा त्याच्या 3 साथीदारांसोबत त्याला भेटला, मयत कपिल पिंगळेला भेटला होता आणि त्यांनी सोबत त्याला गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे त्याचा मोबाईल लागत नव्हता, मोबाईल बंद होता आणि तो घरी देखील नव्हता. यावरून हा गुन्हा नक्की त्यांनीच केला असावा अशी आमची खात्री पटली. पण दोघांची दुश्मनी होती.
हे काही आरोपीचे काही रेकॉर्ड आहे का?
हा यश हा जालन्याचा आहे, म्हणजे तो जरी बेगमपुऱ्याचा असला तरी तो लहानपणापासून जालन्यालाच राहतो, त्याच्या आजी आजोबांकडे राहतो. जालन्याला त्याच्यावर 2-3 गुन्हे आहेत.
हम्म.
सर, परिसरात खुनाच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आता 3 महिन्याचा जर आपण आलेख पाहिला तर कमालीची वाढ होताना दिसते. तर खुनाच्या घटना रोखण्यासाठी किंवा गुन्हेगारीला चाप घालण्यासाठी काय ॲक्शन मोड घेणार आहे?
मी आपल्याला यापूर्वी सांगितलं की आम्ही आता याच्यामध्ये पहिले दृष्टी आम्ही आता ड्रोनचा वापर देखील सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर आता ग्रामरक्षक दल किंवा तिथले जे चांगली मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, त्यांची मदत घेऊन आपण निश्चितच गुन्हे रोखण्याचा प्रयत्न करतो.
NTV news Marathi, Waluj, Chhatrapati संभाजीनगर.